उपोषणला इथं बसलोय, दोन दिवस झाले तरी रमेशवाडीमध्ये आणि बॅरेज रोडला खोदकाम चालू आहे. तिथं शाळेची बस अटकली. सकाळी सकाळी शाळेमध्ये पोरं जाणार आहे. तिथल्या आजूबाजूच्या रहिवाशांनी ती बस बाहेर काढली आणि ते शाळेचे पोरं वेळेत शाळेत गेले. तरी प्रशासन अ, अजून काही करतच नाही.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडून आमरण उपोषण सुरेश भावे बदलापूर उपाध्यक्ष म्हणून ठेवलेलं आहे. आज दुसरा दिवस आहे. अं, इथं नगरपालिकेचे कोणी आले होते का तुमच्याकडे?
नाही, अजूनपर्यंत कोणी आले नाही.
काय बोलणं झालंय का कोणाशी?
नाही, अजूनपर्यंत कोणाशीच बोलणं झालं नाही.
तुम्ही काय पत्रावर केलं होतं नगरपालिका?
मी मागे मागच्या वेळी पत्रव्यवहार असं केलेलं आहे की महानगर गॅसला पावसाळ्यामध्ये परमिशन नसते. तर ते तुम्हाला तारीख सांगतो, एकोणीस सात दोन हजार चोवीस ला मी पत्रव्यवहार केलेला आहे की महानगर गॅस हे पावसाळ्यात खोदकाम करतात, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होत आहे. त्याच्याबद्दल मी आणि महानगर त्यांच्या नियम आणि अटीप्रमाणे काम करत नाही, हे पत्र मी दिलेलं. पण त्याच्यामध्ये नगरपालिका अशी बोलती की जे नियम अटी महानगरचे ते आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, अशी नगरपालिका बोलती. तर मी नगरपालिकेला बोललो, साहेब तुम्ही जेव्हा परमिशन, जो माणूस परमिशन मागायला येतो त्यावेळी तुम्ही त्यांना विचारत नाही का, तुम्ही रस्ता खोदून त्याच्यामध्ये त्या खड्ड्यामध्ये काय टाकणार आहे आणि तुमची पद्धत काय आहे? तर ते बोलतात नाही, आम्ही फक्त पैसे भरले आम्ही परमिशन देऊन टाकतो. मग आता उद्या समजा कोणी परमिशन मागितले, पैसे भरले आणि यांनी परमिशन दिली, उद्या I D x लावला, बॉम्ब लावला, मग याची जिम्मेदारी कोण? नगरपालिका डायरेक्ट अशी हात वर करते, म्हणजे नगरपालिकेची कुठली जिम्मेदारीच नाही का?
महानगर गॅस कंपनीकडून काय तुम्हाला अं, आश्वासन दिलंय का? काय म्हणणं झालंय तुमचं, त्यांच्याशी बोलणं झालंय?
महानगर गॅसची माझं काहीच बोलणं झालं नाही. मी वारंवार नगरपालिकेला पत्र दिलं, मागं सीओ साहेबांना दुसरं पत्र द्या, माझं उपोषणचं पत्र देताना सीओ साहेबांना पण भेटलो. नवीन सीओ साहेब आलेत आपल्या नगरपालिकेमध्ये, त्यांना विचारलं साहेब तुम्ही अं, खोदकाम करताना काय काय त्यांच्याकडून मागून घेतात? ते बोलतात नाही, ते परमिशन पैसे भरले का आम्ही त्यांना परमिशन देतो. मग परमिशन दिल्यानंतर मग त्याच्यात त्या खड्ड्यात काय टाकतात काय नाही,
काय नियम अटी काय असतात त्याच्यामध्ये?
नियम अटी आता बघा, नगरपालिकेने जी परमिशन देतात, समजा ठीक आहे नगरपालिकेने परमिशन दिली तर नगरपालिकेच्या वरती हा असा परमिशनचा फॉर्म असतो, त्याच्यावर तारीख असते परमिशन दिलेली आणि त्या परमिशनच्या पाठी नगरपालिकेचे नियम आणि अटी.
हे मी जेवढे हे केलेले आहे बघा,
काय नेमकं नियम काय असतो?
हे बघा, याच्यामध्ये नियम असं लिहिलेलं आहे. पहिली पहिली नियम, रस्ता खोदाई खोदाईचे रुंदी महानगर गॅस पाईपलाईन टाकण्याचे आवश्यक इतकीच कमी रस्ता खोद खोदण्यात यावा, आवश्यकता जशी लागेल तेवढाच खोदण्यात यावा. हा, आणि दुसरा नियम काय आहे, खोदाई झाल्यानंतर खोदाईतून जो निघणारा मटेरियल आहे तो तात्काळ काढून टाकून त्या रस्त्याची साईड पट्टीच्या साफसफाई करून देण्यात जबाबदारी ही महानगर गॅसची असेल. म्हणजे जो परमिशन घेईल, म्हणजे महानगर असो किंवा इतर अ, खोदकाम करणारे असो, जो नगरपालिकेचे परमिशन घेईल रोड खोदण्याचे, त्याला हे नियम अटी लागू आहे. हं? आता तिसरं, काम करताना कोणत्याही अपघात घडल्यास त्याची पूर्णपणे जबाबदारी आपली राहील. म्हणजे आपली म्हणजे जो काम करतो रस्त्यावर त्याची पूर्ण जबाबदारी राहील अपघात झाल्यावर महानगर गॅस कंपनीची.
महानगर गॅस कंपनी
हं? आता चौथा, आपले काम झाल्यानंतर रस्ता सदरील कोणत्याही अडथळा येणार नाही अशा रीतीने पूर्ववत करून देण्याची जबाबदारी आपली राहील. आता याचा अर्थ काय, रस्ता त्यांनी खोदला आणि तो बुजवला, तो जसा आहे तसाच तो बुजून पूर्व बुजून देणं ही त्यांची जिम्मेदारी महानगर गॅसची.
पूर्ण डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण करून देणे.
हा, ही त्यांची जबाबदारी असं त्यांनी नियमामध्ये लिहिलेलं आहे. पण त्याला हे लोक काय, तो रस्ता
पण तुमचं म्हणणं आहे नियमांचं उल्लंघन केलं त्यांनी.
नियमाचं उल्लंघन केलं. आता सगळ्यात मोठं बघा, तुम्हाला आता हे चौथं सांगितलं, आता पाचवा नियम, रस्ता खोदाई करणे पूर्वी रस्त्याची खालील ज्या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन, केबल, टेलिफोन लाईन आणि पाण्याचे निचरा करण्याची लाईन, पाईपलाईन असतील या संबंधी कार्यालय म्हणजे जी रस्ता खोदाई करताना केबल, पाण्याची वॉटर पाईपलाईन, जे टेलिफोन एक्सचेंज यांना पत्र व्यवहार करायचे पहिले अगोदर. पण हे लोक काय पत्र व्यवहार करत नाही. पाण्याची पाईपलाईन डॅमेज झाली,
म्हणजे महानगर गॅस कंपनी मनमानी कारभार करते.
महा हे याचा अर्थ महानगर गॅस मनमानी कारभार करते. आणि बघा आता सहावं, काम करण्यापूर्वी अपघाताचा विमा काढून घेण्याची जबाबदारी आपली राहील. म्हणजे काम करण्याच्या जे वर्कर काम करतात त्यांचा विमा काढण्याची जबाबदारी ही महानगरची असते, पण ते पण काय कुठं दिसलं नाही. आता सातवं, रस्ता खोदाई करण्याच्या वेळेस वाहतुकीची परमिशन पाहिजे.
कोण?
वाहतुकीची परमिशन पाहिजे आणि दळण वळण कोणताही अडथळा जनतेला येणार नाही याची
वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घेण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे.
असं त्यांचं म्हणणं आहे.
पण हे महानगर गॅस कंपनी याचा कुठलाही लक्ष देत नाही या गोष्टीचं.
लक्ष देत नाही आणि ट्रॅफिकची परमिशन नाही त्यांच्याकडे. आणि दहावा, एका वेळेस शंभर मीटर फक्त खोदलं पाहिजे. एका वेळेस शंभर मीटर खोदून लांबी खोदाई करून खोदावे प्रथम महानगर गॅस पाईप टाकून त्या पुढील काम करावे. म्हणजे एक वेळेस शंभर मीटर खोदून तो खड्डा बुजून त्याच्या पुढे दुसरे शंभर मीटर खोदण्यात यावे. पण हे तसं काही करत नाही. डायरेक्ट सरसकट दोनशे तीनशे मीटर खोदतात आणि येण्या जाण्याला पब्लिकला रस्ता ठेवत नाही, गाड्यांना रस्ता ठेवत नाही. पावसाळ्यात परमिशन नसताना तरी ते खड्डे खोदलेत. आता बघा, आता बारावा महानगर गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम सहा बारावा महानगर गॅस लाईन टाकण्याचे काम सहा पावसाळा सोडून, म्हणजे सहा महिने पावसाळा सोडून या महिन्यात या महिन्याच्या आत पूर्ण करण्यात यावे असा एक नियम आहे त्यांचा. म्हणजे पाव याचा अर्थ काय आला, पावसाळ्यात तुम्हाला काम करायची परमिशन नाही.
पण परंतु तुम्ही काही मीडियांना बातमी दिली होती, तर पावसामध्ये त्यांचं काम चालू होतं.
हो, चालू होतं ना. नगरपालिका बोलती आम्हाला एमर्जन्सी परमिशन द्यावं लागले. एमर्जन्सीचा अर्थ काय होतो? एमर्जन्सीचा म्हणजे जिथं गॅस लाईन चालू आहे आणि तिथं गॅस लीक झाला त्यावेळी तुम्ही परमिशन देणार, ते मी मान्य करतो. पण इथं काय आहे, नवीन लाईन डायरेक्ट सरसकट तीन चार किलोमीटर टाकतात, तिथे लिकेजचा प्रश्न काय येणार? नगरपालिका हे असे फसवा फसवीचे उत्तरे देतात मला. मग नगरपालिका किती पैसे खाल्ले असेल नगरपालिकेने कॉन्ट्रॅक्टर कडून?
ते तुमच्या अटी जर मान्य केले नाही तर पुढचा पाऊल काय असेल तुमचा?
आता मी अन्न त्याग उपोषण केलेलं आहे. जर अजून त्यांनी माझं अटीवर निर्णय नाही घेतला, नगरपालिकेचे अधिकारी त्यांच्यावर कारवाई नाही केली, महानगर गॅसचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावर कारवाई नाही केली, तर मी पाणी त्याग उपोषण सुरू ठेवल. आणि त्याच्यावर पण नाही झालं, पाणी त्याग उपोषणावर पण नाही यांनी केलं, मी आत्मदहन करेल इथं डायरेक्ट.
धन्यवाद.